कल करे सो आज कर, आज करे सो अब, हे आपण लहानपणीपासून ऐकत आलोय. पण असं किती वेळा झालंय की आपण शंभर टक्के काम ठरवलेल्या वेळेतच केलंय? नेमकं असं का होतं, जाणून घेऊयात थोडक्यात. आपल्या मेंदूमध्ये लिम्फिक सिस्टीम आणि प्री फ्रंटल कॉर्टेक्स असे दोन भाग असतात. लिम्फिक सिस्टीमला नेहमीच ताबडतोब परिणाम हवा असतो आणि प्री फ्रंटल कॉर्टेक्स हा दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी काम करतो. आता होतं असं, जेव्हा एखादं अवघड काम समोर येतं तेव्हा या दोघांच्या युद्धात लिम्फिक सिस्टीम जिंकतं आणि मग आपण म्हणतो की उद्या करू. त्याचबरोबर सायकोलॉजीनुसार आपण स्वतःकडून बऱ्याच अपेक्षा ठेवलेल्या असतात. तुम्ही अनुभवलं असेल की कठीण कामावेळी आपल्याला भीती वाटते आणि त्या भीतीमुळे आपण काम टाळण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्याला नेहमीच कामामध्ये परफेक्शन हवं असतं. आजूबाजूच्या चार लोकांनी ठेवलेल्या अपेक्षा भंग होतात की काय असं वाटतं आणि मग अपयशाची भीती वाटायला लागते. आता यावर उपाय काय, तर तुम्ही मोठ्या कामांना टप्प्यात पूर्ण करा. पाच मिनिट रूलचा वापर करून फक्त पाच मिनिट काम करण्याचं ठरवा आणि सुरुवात करा. मोबाईल दूर ठेवा, दोन मिनिटं शांत होण्यासाठी घ्या आणि कामाला सुरुवात करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अपेक्षांचं ओझं न घेता स्वतःवरती काम करा. तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी थोडक्यातला फॉलो करा.